नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा हिंदकेसरी सर्जा आज घोटावडे मुळशी मैदानात 100% येणार आहे. मित्रांनो, मग साहजिकच सर्वांना प्रश्न पडतो की हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, खात्रीशीर पैरा सांगणार आहे. तर मित्रांनो, आज वार गुरुवार, दिनांक 25 एप्रिल रोजी रोकडेश्वर केसरी 2024चं मैदान आज मुळशी येथे होत आहे. मित्रांनो, हे मैदान घोटावडे मोहिलशेठ धुमाळ यांचं जन्मगाव. तर मित्रांनो, या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,25,000, द्वितीय 1 लाख, तृतीय 75, चतुर्थ 51, पंचमला 41, षष्टमला 31 असे मित्रांनो मोठे बक्षीस आहेत. महत्त्वाचं आहे म्हणजे हे मैदान ओपनचं होत असल्यामुळे इथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला हिंद केसरी सर्जा हा सुद्धा येणार आहे. चला तर आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा आहे नाशिक एक्सप्रेस गुरुसोबत. नाशिक एक्सप्रेस गुरु आणि सर्जा ही जोडी आज 100% मैदानात पलताना दिसणार आहे. नक्कीच सर्जा आणि गुरुच्या गाडीला चांगलाच स्पीड लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज घोटावडे मैदानात मित्रांनो गटाला प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. सर्जा गुरु विरुद्ध बकासूर वादल ही प्रेक्षणीय बिनजोडसारखीच शर्यत बघायला मिळणार आहे. गट क्रमांक 1, 2, 3मध्ये ही नक्कीच गाडी असणार आहे. त्यामुळे तुम्ही मित्रांनो ही लढत बघायला विसरू नका, कारण की आज सर्जा गुरु आणि बकासूर वादल अशी प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. मित्रांनो, हे जर माझे अपडेट आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.